नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
श्री जगदंबा Mahalakshmi मंदिराच्या गेटचा स्लॅब कोसळला, सतरा मजूर जखमी, तर मलब्याखाली आणखी काही जण दबल्याची शक्यता. नागपूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कोरडी येथील श्री जगदंबा महालक्ष्मी देवस्थानमध्ये सुरू असलेल्या निर्माणाधीन प्रवेशद्वाराचा स्लॅब व काही भाग कोसळल्याची घटना शनिवारी घडली आहे. या दुर्घटनेत सुमारे सतरा मजूर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. तसेच या मलब्याखाली काही जण दबले असल्याची शक्यताही व्यक्त केली जाते आहे. जखमींवर छिंदवाडा रोडवरील मॅक्स आणि नंदिनी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार महसूल मंत्री बावनकुळे हे या मंदिराचे अध्यक्ष असून ते प्रशासनाच्या संपर्कात आहेत. तसेच जिल्हाधिकारी इटनकर आणि पोलीस उपायुक्त यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. दरम्यान जखमी मजुरांची प्रकृती धोक्याबाहेर असून दुर्घटना नेमकी कशामुळे घडली याबाबत मंदिर समितीने काही खुलासा केलेला नाहीये.